Welcome to my YouTube channel Komal recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बालुशाही. बघूया बालुशाही बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते.
दोन वाटी मैदा, दोन वाटी साखर, ही प्रमाण बरोबर आहे.
जेवढा मैदा घेणार तेवढा पाक करण्यासाठी साखर घ्या. पाणी, थोडं चिमूटभर मीठ आणि वेलायची.
मैदा टाकू ताटामध्ये.
आता
एवढा मैदा थोडा राहू दे, वरून आपल्याला कोरडा लागला तर. हे मीठ थोडंसं याच्यात टाकू, तेल.
आता याला छान मिक्स करू. याला छान असं मिक्स करू. एकदम असं तेल थोडं जास्तच टाका. तेल पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यानंतर याच्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला. बघू शकता आपलं तेल भरपूर आहे. तेल टाकल्यानंतर जेव्हा मैदा असं एकजीव करणार ना तेल त्याच्यामध्ये, तेव्हा असे आपले गोळे बांधले जायला पाहिजे, जेणेकरून आपली बालुशाही एकदम छान येईल. आता हे आपलं झालेलं आहे. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकू. पाणी थोडं थोडंच टाका, एकदम सर्व टाकू नका. पाणी टाकल्यानंतर एकदम हलक्या हाताने भिजायचं आहे आपल्याला, जास्त जोर लावायचा नाही. हळूहळू थोडंसं असं व्यवस्थित भिजा.
बालुशाहीचं कणिक आपलं भिजल्या गेलेलं आहे, याला थोडा वेळ असं करून घेऊ, जेणेकरून चिकन नाही करायचं याला, जास्त असंच राहू द्यायचं. जास्त चिकन केलं तर बालुशाही व्यवस्थित येणार नाही. थोडा वेळ आपण याला असं करू. आता याला पाच एक मिनिटं राहू देऊ. पाच मिनिटं आता याला राहू देऊ, तोपर्यंत आपण पाक करू. याला आता पाच एक मिनिटं आपण झाकून ठेवू असं भांड्यामध्ये. असं झाकून आता आपला पाक बनवायला ठेवलेला आहे. याच्यात आपण साखर टाकूया. अगोदर साखर वितळून गेलेली माझी, थोडीशी उरवलेली होती मी, नवीन अजून टाकते. आता हा पाक छान उकळू देऊ आपण. जास्त घट्टही करायचा नाही आणि जास्त पातळही ठेवायचा नाही. पंधरा ते वीस मिनिटं पाक छान उकळू आपण वेलायची टाकू. वेलायची टाकल्याने सुगंध वेलायची टाकल्याने सुगंध एकदम छान येतो. आता याला थोड्या वेळ आपण छान उकळू देऊ. वेलायची टाकल्याने सुगंध एकदम छान येतो आणि खायला पण चव एकदम मस्त लागते. वेलायची टाकाच वेलायची. बघा आता एकदम छान सुगंध येतोय. पाकमधली आपली सगळी साखर वितळलेली आहे, बघू शकतात तुम्ही. गॅस फुलच राहू द्या. त्याच्या वेळेस याला आहे ना थोडं गार राहू द्या, जास्त गरम गरम याच्यामध्ये आपल्याला बालुशाही टाकायची नाहीये. आता पाक होतो तोपर्यंत आपण इकडे बालुशाही झालेले आहे आपले. आपलं पीठ बघू शकता छान मुरले गेलेले आहे. आता याला आपल्याला चिकन करायचं नाही, असंच राहू द्यायचं. आता छोटे छोटे गोळे करून घेऊ. असे गोळे जेवढी तुमची लहान मोठी जेवढी साईज लागेल तेवढे तसं तुम्ही करू शकता. आता एवढे एवढे गोळे माझे केलेले आहे.
असं करा त्याला. अजून थोडंसं दाखवते मी तुम्हाला व्यवस्थित. याच्यामध्ये बोट टाकून गोल करा, नाही तर लाटण्याने सुद्धा तुम्ही गोल करू शकता. अशीच ठेवा, जास्त चिकन करू नका. कणिक चिकन केल्यामुळे ती बालुशाही व्यवस्थित दिसणार नाही आणि येणारही नाही. गोळा घ्यायचा, त्यानंतर याला थोडंसं असं प्रेस करायचं हलक्या हाताने असं. त्यानंतर याच्यात आपल्याला होल करायचा, असं असं होल करू आपण याच्यामध्ये, बघू शकता. नंतर असं प्रेस करून थोडं गोल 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 असं गोल गोल याला करायचं व्यवस्थित. हे बघू शकतात आपली बालुशाही झालेली आहे. बघू शकतात आपली बालुशाही किती छान झालेली आहे. हे बघा, जास्त चिकनही नाही, जास्त खरबडही नाही, असंच कणिक भिजा व्यवस्थित आणि बालुशाही अशीच येईल तुमची. बघा एकदम छान दिसते ना. पाहू शकतात आपली एवढी बालुशाही झालेली आहे. अजून एवढा गोळा उरलेला आहे, एवढा गोळा उरलेला आहे. आता तेल गरम झालं का आपण बघू. तेलमध्ये छोटासा असा गोळा टाकून बघायचा, झालेला आहे. आता आपण या बालुशाही तेलामध्ये टाकू. गॅस हळूच राहू द्या, जास्त फुल करू नका, एकदम हळू गॅस करत याला आपल्याला तळायची आहे, जेणेकरून मध्ये पण एकदम छान अशी तळल्या जाईल. गॅस कधी फुल करणार तर बाहेर अशी जळेल ती, मध्ये कच्ची राहील. आता याच्यात आपल्या एवढ्या टाकल्या गेलेल्या आहे. आता तोपर्यंत आपण इकडे बाकीच्या या बालुशाही बनवू. आता आपले पाच मिनिटं झालेले, पाच मिनिटं याला हात नाही लावायचा. त्यानंतर आता याला आपण पलटी करू. हा बालुशाहीला सगळ्या बालुशाही असं पलटी करून घेऊ आणि एकदम हळूच गॅस हळूच राहू द्या, हळूहळूच होतील ते, एकदम छान होतील. बघू शकतात तुम्ही. आता आपला छान ब्राऊन कलर येतोय याच्यावर, हळूहळू याला छान तळू आपण. बघा आता याला अजून पलटी करून घेऊ. दहा पंधरा मिनिटं लागतील याला एक बॅच तळायला. हळूहळूच तळायचं आहे, जेणेकरून बालुशाही छान अशी खुसखुशीत होईल. दुसऱ्या गोळ्याच्या आपल्या बालुशाही झालेल्या आहे, एवढ्या बनलेल्या आहेत त्या. आता आता या तळल्या गेल्यानंतर दुसरी बॅचची बालुशाही आपण आपली बालुशाही आता होण्यात आलेली आहे. गॅस थोडा हाय केलेला आहे मी, जेणेकरून याला कलर छान येईल. आता थोडंसं पाच एक मिनिटं हाय गॅसवरच राहू देऊ याला, कलर छान येईल मग त्याचा. बघू शकता आपल्या बालुशाहीला छान कलर आलेला आहे. हे बघा छान कलर आलेला आहे. आता याला आपण एका बाउल्समध्ये काढून घेऊ.
जास्त चिकन कणिक भिजू नका, असं थोडं खरवडत राहू दे, जेणेकरून बालुशाही अशी येईल व्यवस्थित, पाक व्यवस्थित मुरेल तिच्यामध्ये. आता दुसऱ्या बॅचच्या चमच्याने छिद्र पाडा, हे बघा, जेणेकरून बालुशाही छान मुरले जाईल. तुम्हाला कधी जास्त वेळ नसेल हिला मुरायला तरी दोन एक तास लागतील, तेव्हाच ती छान रसदार होईल. वेळ नसेल तर याला छोटे छोटे असे छिद्रे पाडू शकतात आणि लवकर मुरेल मग ती. हे बघा बालुशाही तयार झालेली आहे. आता आता हिला आपण पाकात टाकू छान. थोडा वेळ असं राहू दिल्यानंतर उलटी पलटी करायची तिला. बघू शकतात सगळी बालुशाही भिजते तोपर्यंत याला पाकात राहू देऊ. तुमची आता अर्धा तासात भिजू शकते, एक तासात भिजू शकते. मी आता थोड्या वेळात दाखवेल अजून कशी भिजलेली आहे. बघू शकतात आपली बालुशाही छान फुललेली आहे. जेवढा जास्त वेळ ठेवणार तेवढी जास्त अजून फुलेल. छान एकदम अशी मऊ झालेली आहे. आता हिला आपण गार्निश करू. बघू शकतात आपली बालुशाही झालेली. याच्यावर मी थोडंसं खोबऱ्याचं किस टाकलेलं आहे, जेणेकरून बालुशाहीची चव अजून छान लागेल. किती छान दिसते ना.
आपली रेसिपी इथे पूर्ण झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. जय श्री श्याम.